बाबा की
जय. जय.
दुखायला लागला जरा, त्याला मालिश करा लागते. कर ना मालिश, नीट कर ना. हा, मुंगले आल्या. तुझी जोरला मनावर न्यावायला लागलं वाटतं चप्पल घालून.
चप्पल फेक ना या.
नको ना.
येईल ना कोणला कामी ठेव, बाकी मी बघते. चाल तुझा चप्पल बिना चपलीच्या चाल.
मै सकाळ भावांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी साडेसहा वाजल्यात आणि आज आमच्या पालखीचा पहिला दिवस, तर गुंदवली तर क्षेत्र शिर्डी. तर बघूया आजचा दिवस कसा जातो. जस्ट उठला आणि ब्लॉग स्टार्ट केला पहिले तर मस्त मी फ्रेश होतो. झाला का फ्रेश?
जितू मामा निघाले बाथरूमला.
मस्त फ्रेश होतो आणि खाली जातो तयारी करून. तर पहिले फ्रेश होऊया. काय झाले मस्त तयारी आणि चाललो आता खाती. मस्त मस्त काय मस्त उठलो, आंघोळी कपडे घातले आणि खालती आलो. आलो इथं आता पूजा चालू आहे.
प्राण परमेश्वर अमृतायता प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पाहिजे नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तराभूषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. तदाश्रयो बहिश्शासन प्रजानां याश्रमः अन्तस्त्रिलोक्यास्त्वपरो गृहमेधो बृहद्भृतः श्रुतिविचक्रमे विश्वं शासनानशने उभे यद विद्या च विद्या च पुरुषस्तु भयाश्रयः यस्मान्दण्डं विराजन्ये भूतेन्द्रियगुणात्मकः तद्द्रव्यं मत्तिकादीष्वं गोभिः सूर्य इवातपन् यदस्य नाभ्यान्नलिनान्दहमास महात्मनः.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता पूर्वी पूर्वी प्रेम भोगाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा.
जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुंभरा चंदनाची उटी केसरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
चंदनाची उटी कुमकुम केसरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा. झुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
पर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वटपा ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी परंतु न होवरे काही.
न बोलवे काही विवाद पडतो प्रवाही.
काही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे पारे नमावे. अनंता मुखांचा शिणे शेष गाथा.
गाईज मस्त खालती आरती बिरती झाली, दर्शन बिर्शन घेतलं आणि इथं बॅगा भरला आलो. झाली मस्त आता पॅकिंग, सगळी तयारी झाली. आता थोड्याच वेळात निघू. गाईज मस्त आरती बिरती झाली आणि आता तयारी झाली पूर्ण. तर बॅगा टाकू खालती जाऊन आणि मग लगेच निघू. तर जाऊया परत बॅगा घेऊन खालती.
ए देवांश वरती होणे मला पण आण. हा.
ए गोलू, हा ये इथं. ये कलरपुराला. सकाळचे नऊ वाजल्यात आणि पहिल्या दिवसाची सुरुवात आमची झालेली आहे. तर निघाला कुठं आपला पहिला स्टॉप?
पहिला स्टॉप खोडियारला आहे, येवईला.
येवई. तर पहिला स्टॉप आमचा येवईला आहे. तर येवईला नाश्ता नाश्ता जेवण डायरेक्ट दुपारचा.
तिथे जेवण आहे दुपारचा, नाश्ता पहिल्या दिवशी नसतो, डायरेक्ट जेवण असतो खोडियारला.
तर पहिल्या दिवशी डायरेक्ट स्टॉपवर जेवायला दुपारचा. मग आता आपले सगळे भाऊ लोक आहेत, हा एक आहे, हा एक आहे आणि पुढं काकाची मुलं ते पुढं आहेत. तर सगळ्यांना ओम साईराम. आजचा पहिला दिवस खूप भारी जाणार आहे. याचा पाय दुखणार आता.
पाय नाही दुखणार, बघू पुढे गेले की दुखतान की नाही दुखतान.
चप्पल
चप्पल बिना चपलेच्या direct in the mix, in the mix system, system वेगळी आहे.
पुढे तुझी जोरला मनावर न्यावायला लागलं वाटतं चप्पल घालून.
चप्पल फेक ना या, येईल ना कोणला कामी ठेव, बाकी मी बघते.
नको ना,
चाल तुझा चप्पल बिना चपलेच्या चाल.
चालेल मी आता नाही पुढं झालं.
मग बघू चल, तुझी इच्छा कशी आहे ती. माझी इच्छा बिना चपलेशा मी चालताव, तुझी इच्छा चपलेशा चालायची असेल चपलेशा चाल.
पुढं बघू आपण पुढं. आता आजचा पहिला दिवस आहे ना.
चला पुढच्या स्टॉपला. आजचा पहिला दिवस बघू कसा जाते. पहिला तास बी नाही होला, मिनिटा पाकी होली, अर्धा घंटा होला वा. भेटताव तो रे डायमंड तुम्हाला.
जय जय जय. नऊ वाजता सुरुवात केली, दहा वाजले आणि बाबू पण आला आता चालायला. तो बघ
नाही आचारी.
तू का रे आधी आधी का नाही आधी का नाही आला चालत मग?
अरे चाल चालत येत होतो मी, तुम्ही पहिले झेंडा होतो ना म्हणून मी गाडीत बसून आलो.
मग तुला घरची सांगत होतो ना चल पहिले.
हा घरशी पप्पाचे पप्पा मी गेलतो ना पाण्याचा डब्बा आणायला.
भाऊ तुझा गमछा,
मला कधी भाषा होऊन लागते.
तुझा गमछा कुठं आहे?
गमच्या बॅगेत आहे, बॅगेत
हा मग तो कधी काढायचा?
या वाल्या बॅगेत नाही या.
मग त्या बॅगे नाही.
हा टेम्प तो मोठा ट्रक आहे ना त्याच्यानं ठेवले बॅगेत.
हा ना हो का, आपली ड्रेसिंग भाऊ कशी आहे?
तुम्ही काय रे, तुम्ही आज काय बॅगेत ठेवून गेले ना? जी जितू मामाने आणि आम्ही आणला.
तू नीट तू मग तुम्ही टाकायचं ना आमच्या बॅगा.
हा अरे हा
माझी बॅग टाकले ना तुम्ही? नाही तर तुझं कपडे घालीन तुझं.
मी नाही काय केला, स्वतः स्वतः टाकत असत, स्वतःच स्वतः काम करायचं असत.
मग नाही मी तुझं कपडे घालीन जर माझी बॅग नाही भेटली ना म्हणा. आयडेंटिटी बघा, तुझा I D card आहे ना, कारण नको हा का तो?
आयडी कार्ड काही कंपल्सरी नाही.
हा तर काय देवांचा फोटो बघा, मागच्या वर्षीच आहे, आता तर लेटेस्ट आहे की मग.
अरे मागच्या वर्षीच आहे.
तर काय पोचलो पहिला स्टॉप, आमचा पहिला स्टॉप इथं आहे. इथला दुपारचं जेवण वगैरे होल, मग नंतर निघू इथं तीन चार तीन चार वाजता निघून इथल्या तीन चार वाजता ना, चार वाजता इथं जे जेवण बिवून चार वाजता निघू. आता मस्तपैकी फ्रेश होतो पहिले, मग नंतर जेवण घेतो. तर काय इथं आमचा पहिला स्टॉप आहे. असं बॅगा ठेवून सगळे बसल्या. हे मोबाईलची तुझ्या चार्जिंगला माझा.
दुखायला लागला जरासा, याला मालिश करायला लागले. कर ना मालिश, नीट कर ना. हा मुंगले आल्या. तर काही सगळी जण जेवायला घेतले आणि जेवायलाच वरण भात, मस्त भजी आहेत, ही भेंड्याची भाजी, पापड, लोणचा, गुलाबजाम आहे. तर मस्त सगळे जेवून घेतला आता, नंतर आराम. पका जेव तू, पका जेव, पका चालायला पण नाही भेटला पाहिजे नवरा जेव. ही दोन दोन गुलाबजामला एक्स्ट्रा मधली.
नाही तो एक याचा.
कोणचा जे मग काय बोलायची तुझी इच्छा प्रकट कर त्याच्यात.
आता मेन ब्लॉकरच्या हातात मोबाईल चालले.
मस्त पैकी एक नंबर का सगळ्यांची नावं बिवं सांग.
यो चालून चालून थकले बघ, कवरा जेवते हल्ली. हे इकडे बघ पालू लाईव्ह. यो पालू बोलला तर सगळ्यांना फेमस बोल. जेवजी जेव हो जेव हो हो घेतले जे सगळ्यांना घेतले. आज आमच्या पालखीचा दुपारचा जेवण संदीप सहदेव म्हात्रे पाटील नाही त्यांनीच दिले राखेल्याची मेवण्यानी.
ब्लॉगर आहे.
माऊली साईराम कर साईराम.
काय मस्तपैकी झोपलेलो, आता उठलो, साडेतीन वाजल्यान. इथं चालली आमची चहाची सोय. मस्त फ्रेश झालो, ऑर्डर डिक्लेअर करताना चहा पिऊन घेतो इथं. घाटल ये घे.
अरे एक फेस वॉश तोंड डावला सात जण.
फेस वॉश नाही तो.
यांनी लोक घेतले.
सनस्क्रीन सनस्क्रीन लावून तोंड दादा.
सनस्क्रीन. यो यो सनस्क्रीन.
आता थोडा थोडा छान टाकायचा.
सात दिवसाला सात आणले. हे काय तुम्ही गेले
माझ्या होत.
खपवतो आजच्या आज.
अरे ते तोंड तो पुरस सर्वांना भेटेल.
सर्व भेटेल मग तो खपवायला आता आता आता
स्पेशल आमच्या आडी बनवलेला मांड्याना बी लावायचा खाली.
सोडणार नाही.
अरे याचा जे ना याचा जे ना तोंड ठेवतो ना जे ना.
चिकन दिसला चिकन. चार वाजता सुरुवात केली ती, आता पाच वाजला नाही तर नाश्त्याच्या ठिकाणी पोचलो. सगळे जण बसले नेऊन ग्लोबल कॉम्प्लेक्स मध्ये आपण नाश्ता करायला आलो. इथं नाश्त्याची व्यवस्था इथं आहे. दमला का? हा ती बॅटरी कुठे चालवले? दहा रुपयावाली, दहा रुपयावाली बॅटरी कोण आणले? बघू दाखव. दहा रुपयावाली बॅटरी कोण आले हो?
आणि शिर्डीपर्यंत दिसणार त्याला.
हे आपलं सॉक्स कुठं झाले ना?
काय गरज घालायची आता?
सॉक्सचा कलर असं काय?
पोरींच
चॉईस ला कोणाला नेलता काय माहित.
पोरीला नेलत.
इथं पण काय आता आरती करू आणि मग नंतर नाश्ता करू आणि निघू थोडा वेळ आराम करून.
जय. आरती saibaba सौख्यदातार जीवा, चरण रजतळी घ्यावा दासा विसावा, असा विसावा, आरती saibaba.
जाळून आनंद सत्वरूपी.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव.
गाईज, बाबूंनी चहाची सोय केलेली आहे म्हणा.
की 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 अरे लास्टला बोटचे.
तू नाही ना बी मस्त असाच काम करीत राहा. तर गाईज, फायनली पोहोचलो जिथं आमचा आज वस्ती होईल, लास्ट स्टॉप. इथं सरदार तारास इथं खडवलीच्या इथं समोर वस्ती होईल. मग इथून सकाळी निघू. मस्त आता पोहोचलो, फ्रेश होते ना, जेवून घेते मस्तपैकी ना, डायरेक्ट झोपते.
गरम पाणी आहे, गरम पाणी मस्त आंघोळ करू.
पक्क पाय दुखतान, पक्क पायांच्या हालत बघ.
भरल्या पाहिजे.
हे बघा, नुसतं भरलं ना ते मस्त थांबू. तर गाईज, मस्तपैकी आजचा दिवस गेला आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night guys.